नांदेड ऑलिम्पिक असोसिएशन व एकविध क्रीडा संघटनेच्या वतीने बालाजी पाटील जोगदंड व प्राध्यापक जयपाल रेड्डी यांनी नांदेड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जिल्हा क्रीडा संकुल निर्मितीच्या मागणीसाठी बेमुदत आमरण उपोषणास सुरुवात केली आहे. 28 एप्रिलपासून सुरू करण्यात आलेल्या या उपोषणाला जनार्दन गोपिले, अनंत बोबडे, डॉक्टर राहुल वाघमारे, किशोर पाठक, विनोद गोस्वामीसह आदींनी सहभाग नोंदवला आहे.
असोसिएशन नांदेड यांच्या वतीनं आम्ही जे की आजदवन येथे, आपला कोठा येथे 25 एकर जागा आम्हाला मंजूर झाली होती, पण 4 वर्ष झालं मागील काहीच त्याचा पाठपुरवठा नाही, काहीच नाही आहे. फक्त अलाउड झाली जमीन एवढंच आम्हाला सांगण्यात येत आहे. आम्हाला खेळाडूसाठी एक हक्काचं मैदान, एक हक्काची जागा आम्हाला इथं उपलब्ध करून द्यावी, यासाठी आम्ही आमरण उपोषणाला बसलेलो आहोत. आम्ही ॲक्च्युली दिनांक 25 पासून इथं बसणार होतो, पण आम्हाला एक कलेक्टर साहेब, DSO साहेबांनी आम्हाला पत्र दिलं होतं की तुम्ही बसू नये, पण आम्हाला अजून ठोस आश्वासन आज अजून भेटलेलं नाही. त्यामुळे पासून आज आम्ही सकाळपासून उपोषणाला बसलेलो आहोत. कवठा येथील आसर्जन येथील 25 एकर जागा क्रीडा संकुलासाठी त्वरित हस्तांतरण करून एक चांगलं क्रीडा संकुल तेथे व्हावे अशी आमची मागणी आहे. मागणी मान्य न झाल्यास आजपासून आमरण उपोषण आहे. उद्यापासून आम्ही प्रत्येक खेळाची प्रत्येक दिवशी एक इथं डेमॉन्स्ट्रेशन होईल. त्यानिमित्त रोडवर आम्ही खेळाडू आणि संघटनेमार्फत उतरून इथं प्रदर्शन करू. प्रत्येक खेळाचं इथं डेमॉन्स्ट्रेशन होणार आहे.